मैत्रिणींनो, उद्या संकष्ट चतुर्थी आहे. संकष्ट चतुर्थी का साजरी केली जाते, चतुर्थीला उपवास का करतात, तर चला याविषयी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Shree swami या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गणेश नक्की लिहा. चला तर विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. संकष्ट चतुर्थी म्हणजे काय? संकष्ट चतुर्थी ही हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि भक्तिभावपूर्ण व्रत आहे. ही चतुर्थी दर महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला येते आणि ती गणपती बाप्पाला अर्पण केलेली असते. संकष्ट म्हणजे संकट. या दिवशी व्रत केल्याने सर्व संकटे दूर होतात अशी श्रद्धा आहे. त्यामुळे याला संकष्ट चतुर्थी किंवा संकटहारी चतुर्थी असेही म्हणतात. विशेष म्हणजे जेव्हा संकष्ट चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा ती अंगारकी संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते आणि ती अत्यंत शुभ व प्रभावी मानली जाते. चला तर जाणून घेऊया संकष्ट चतुर्थीची कथा. प्राचीन काळी एकदा देवी पार्वतीने आपल्या पुत्र गणपतीला आपल्या सेवेत ठेवले होते. एके दिवशी तिने गणेशाला सांगितले की कोणीही आत येणार नाही, तू दरवाजावर लक्ष ठेव. त्यावेळी भगवान शिव तेथे आले. गणपतीने त्यांना आत जाऊ दिले नाही, कारण आईने तसा आदेश दिला होता. शिव अत्यंत क्रोधित झाले आणि त्यांनी गणपतीचे शिर छाटले. हे पाहून पार्वती अत्यंत दुःखी झाली व रडू लागली. शिवांनी आपल्या क्रोधाचे शमन केले आणि गणपतीला हत्तीचे शिर लावून पुन्हा जीवन दिले. त्याचवेळी देवतांनी गणपतीला संकटहर्ता अशी उपाधी दिली आणि असे सांगितले की जो कोणी गणपतीची उपासना करील त्याचे संकट दूर होतील. दुसरी अजून एक प्रसिद्ध कथा अशी आहे की राजा चंद्रगुप्ताच्या राणीने पुत्रप्राप्तीसाठी संकष्ट चतुर्थीचे व्रत केले होते. तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन गणपतीने तिला तेजस्वी पुत्र दिला. त्यामुळे स्त्रिया विशेषतः संतानप्राप्तीसाठी व त्यांच्या सुखद जीवनासाठी हे व्रत करतात. उपवासाचे महत्त्व. चतुर्थीला आपण उपवास का करतो, तर चला याविषयी आपण जाणून घेऊया. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी उपवास केल्याने संकट दूर होतात, मनशांती मिळते, आरोग्य सुधारते आणि मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, मुले आपल्या पालकांच्या सुखासाठी, तर पालक आपल्या संततीच्या कल्याणासाठी उपवास करतात.
या उपवासात सकाळपासून चंद्रदर्शन होईपर्यंत काहीही खाल्ले जात नाही. केवळ फळाहार किंवा उपवासाचे पदार्थ, साबुदाणा, बटाटे, शेंगदाणे वगैरे खाल्ले जातात. अनेक ठिकाणी केवळ पाणी पिऊन उपवास करण्याची पद्धत आहे. संकष्ट चतुर्थीचा मुहूर्त, तिथी व वेळ कशी पाहावी? संकष्ट चतुर्थी ही दर महिन्यात येते, पण खरी पूजा चंद्रदर्शन झाल्यावरच पूर्ण मानली जाते. त्यामुळे पूजा आणि व्रत संपूर्ण करण्यासाठी चंद्राची पूजा करणं अत्यंत आवश्यक असतं. मुहूर्त कसा पाहावा? तिथी कृष्ण पक्षातील चतुर्थी, पौर्णिमेनंतर चौथ्या दिवशी. चंद्रदर्शनाचा काळ चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी चंद्रदर्शन करण्याचा योग्य वेळ पाहून पूजा केली जाते. मुहूर्त एप्रिल 2025मध्ये संकष्ट चतुर्थी 16 एप्रिल 2025ला आहे. चंद्रदर्शन सायंकाळी साधारणतः 8:30 ते 9:30 वाजेच्या दरम्यान असेल. हे स्थानानुसार बदलते. संकष्ट चतुर्थीची पूजा विधी कसे करावे? सामग्री: गणपतीची मूर्ती किंवा चित्र, कुंकू, हळद, अक्षता, फुलं, दुर्वा, 21 दुर्वांची एक जुडी अशाप्रमाणे घ्याव्यात. नैवेद्य: उपवासासाठी योग्य पदार्थ मोदक, साबुदाणा खिचडी, शेंगदाण्याचे लाडू, उटणे, दूध, पाणी, तेलाचा दिवा किंवा समई, अगरबत्ती, चंद्रासाठी पाणी, दूध व गोड नैवेद्य. पूजा करण्याची पद्धत: स्नान करून गणपतीला स्वच्छ वस्त्र अर्पण करा. गणपतीला आसनावर बसवा आणि मनोभावे संकल्प करा, मी संकष्ट चतुर्थीचं व्रत करत आहे. गणपतीची पूजा करा. हळद, कुंकू, फुलं, दुर्वा वाहा. गणपतीला नैवेद्य दाखवा. शक्य असल्यास मोदक अर्पण करा. संकष्टनाशन स्तोत्र, गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष, गणेश चालिसा किंवा गणपती आरती म्हणा. सायंकाळी चंद्रदर्शन झाल्यावर चंद्राला दूध व नैवेद्य अर्पण करा. चंद्राची पूजा केल्यानंतर उपवास सोडावा. संकष्ट चतुर्थीला उपवास केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती लाभते. नोकरी व्यवसायात प्रगती होते. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.